नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे SP Design Spectrum YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण SolidWorks 2022चा interface पाहणार आहे. तर तुम्हाला SolidWorks वरती परफॉर्म करायचं असेल, SolidWorks वरती काम करायचं असेल तर तुम्हाला SolidWorksचा interface माहीत असणं गरजेचं आहे, कारण interface पासूनच स्टार्ट होतं. तर चला पाहूया आपण SolidWorksचा interface. तर मित्रांनो, SolidWorks 2022 open केल्यानंतर तुम्हाला हा SolidWorksचा interface open होतो. SolidWorksचा interface open केल्यानंतर यात भरपूर ऑप्शन आहेत बरेच. इथं फाईल ऑप्शन आहे. फाईलमध्ये इथं न्यू फाईल जर स्टार्ट करायचं असेल तर, आणि जर ऑलरेडी बनवलेले असेल तर ओपन फाईल करण्यासाठीचा पण ऑप्शन आहे. तर यानंतर व्ह्यूमध्ये गेला तर तुम्हाला इथं toolbar, touch mode, full screen असे भरपूर ऑप्शन आहेत. त्याच्यासाठी बरेच शॉर्टकट आहेत, ते तुम्हाला व्हिडिओज बरोबर माहीत होतील. याच्यानंतर टूल्समध्ये SolidWorks application आहे, प्रॉडक्ट आहे, डिझाईन चेकर आहे आणि ॲड इन आणि सेव्ह अँड रिस्टोर सिस्टीम एक आहे. ॲड इन आपण पाहूया. तर त्याच्यानंतर welcome to SolidWorks म्हणून ऑप्शन आहे, तो होमचा ऑप्शन आहे. तर हे पण ओपन केल्यानंतर येतं. याच्यामध्ये पार्ट ऑप्शन आहे. जर तुम्हाला 3D part बनवून नवीन फाईल स्टार्ट करण्यासाठी जी पार्ट हा ऑप्शन आहे. तर बरेच पार्ट बनवल्यानंतर एक मोठी असेंब्ली तयार करण्यासाठीचा असेंब्लीचा ऑप्शन आहे. तर त्याच्यानंतर पार्ट आणि असेंब्ली ड्रॉइंगसाठी ड्रॉइंगचा एक ऑप्शन आहे. याच्यानंतर हा ऑप्शन माहित आहे तुम्हाला, ती कधी फाईल बनवलेली असेल तर ती ओपन करण्यासाठीच आहे. रिसेंटमध्ये आपण तयार केलेल्या फाईल्स असतात आणि रिसोर्सेसमध्ये हेल्प आणि कस्टमर सपोर्टचं पोर्टल भेटतं आपल्याला. तर याच्यानंतर इथं सिस्टीम ऑप्शन म्हणून आहे, यामध्ये SolidWorksची कंप्लीट सिस्टीम भेटते. General, MBD drawing, display area, perform, colour, sketch असं कंप्लीट सेटिंग भेटते. याच्यानंतर एक सेटिंगवरती एक व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत, तर त्याच्यासाठी तो पहा तुम्ही. आणि त्याच्यानंतर SolidWorksची कंप्लीट सेटिंग पण आहे. SolidWorks related माहिती पण भेटते इथं, म्हणजे कोणतं व्हर्जन आहे किंवा काय अपडेटेड व्हर्जन आहे की नाही आहे, तर त्याच्यासाठी. तर आपल्याकडे आहे SolidWorks 2022 premium. तर मित्रांनो आता स्टार्ट करूया. जर आपण आपल्याला एक 3D part तयार करायचा आहे तर त्यासाठी तुम्हाला इथं जायचं आहे फाईलवरती. तर तुम्ही पार्ट सिलेक्ट करू शकता. पार्ट सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला हा ऑप्शन येतो. इथं तुम्हाला बरेचसे ऑप्शन आहेत, झूम आउट, झूम इन. तर हे आपण पाहणार आहे. Section view, view orientation, display style, hide and all types, इथं बरेच टाइप्स आहेत. तर इथं एडिट अपिअरन्स हे, नंतर इथं तुम्हाला पार्ट ड्रॉ करण्यासाठी ही SolidWorksची टी डायग्राम आहे. टी डायग्राममध्ये तुम्हाला टी डायग्रॅम, त्याच्यानंतर फाईल प्रॉपर्टीज, त्याच्यानंतर कॉन्फिगरेशन मॅनेजर, त्याच्यानंतर व्ह्यू आणि त्याच्यानंतर ॲपिअरन्स. ॲपिअरन्स म्हणजे जर तुम्हाला कलर चेंज करायचा असेल किंवा तुम्हाला जर एखादं मटेरियल ॲड करायचं असेल पार्टला तर त्याच्यासाठी इथं तीन प्लेन दिलेत, फ्रंट, टॉप, राईट प्लेन. तर येथील प्लेन वाईज तुम्ही ड्रॉइंग स्टार्ट करू शकता. तर ड्रॉइंग करताना तुम्हाला स्केच मेनूवर यूज करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला फीचर आहे, शीट मेटल, वेल्डमेट असे बरेचसे ऑप्शन SolidWorks मध्ये दिलेले आहेत. तर त्याच्यानंतर तुम्ही SolidWorks रिसोर्सेसमध्ये गेला तर इथं तुम्हाला डिझाईन लायब्ररी भेटते. डिझाईन लायब्ररीमध्ये तुम्हाला बरेचसे ऑप्शन आहेत. इथं annotation, assembly, feature, forming tool, motion, part, routing असे बरेचसे ऑप्शन आहेत. तर याच्या टूल बॉक्समध्ये गेला तर तुम्हाला इथं ॲड इन नाव करून तुमचं टूल बॉक्स तयार करता येते. तर हे SolidWorksची सेटिंग आहे. पार्टमधून जर तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर इथं क्लोजचा एक ऑप्शन भेटतो, तो क्लोज केल्यानंतर तुम्ही बाहेर पडता. तर तुम्हाला आपल्याला ॲड इन म्हणून एक ऑप्शन होता, तर तो एक पाहायचा. ॲड इन मध्ये तुम्हाला इथं बरेच ऑप्शन मिळतात, circuit works, feature works, photo view, scan to 3D, हे बरेच मोशन, राउटिंग. यातील जर तुम्हाला कोणता जर ॲड करायचा असेल तर तुम्हाला त्याच्यासाठी इथे क्लिक करायचं, इथे क्लिक करायचं आणि ओके म्हणायचं. जर तुम्ही पार्टमध्ये असाल तर तुम्हाला तिथे ऑप्शन SolidWorks add in मध्ये तुम्हाला इथे राउटिंगचा ऑप्शन भेटून जाईल. तर तुम्हाला हे बरेचसे ऑप्शन येणाऱ्या नवीन व्हिडिओत तुम्हाला समजतीलच. तर मित्रांनो, हा होता SolidWorksचा interface. तर याच्यानंतर आपला पुढचा व्हिडिओ येईल तो पार्ट्स ड्रॉ करण्यावरती आणि स्केचवरती येईल. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या SP Design Spectrum या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना आणि सर्व कलीगला शेअर करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि SP Design Spectrum या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.